नमस्कार.
नमस्कार.
बैलाच्या मालकाचं नाव काय?
रामा काटोळे.
गाव कुठलं?
धाराशिव गोसाईवाडी.
तालुका?
तालुका परांडा. हा.
बैलाचं नाव काय?
महाकाल 007.
महाकाल. पलीकडचं?
सुंदर.
सुंदर. घरची जोडी पाळणार आहे का?
हा, घरचे पाळणार आहे.
शुभेच्छा आमच्या.
हा.
नमस्कार. नाव सांगा तुमचं.
युवराज साळुंके.
बैलाचं नाव काय?
तेजा 41 41.
तेजा 41 41. मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान काय चांगल्या प्रकारे होणार आहे. मैदान काय पारदर्शक आहे.
पारदर्शक आहे, नामांकित मैदान आहे.
नामांकित.
शुभेच्छा आमच्यातर्फे. नमस्कार मित्र.
नमस्कार.
नाव काय तुझं?
रेहान जमादार.
गाव कुठलं?
वाटेगाव.
वाटेगाव, तालुका?
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बैलाचं नाव काय?
वाटेगाव सर्जा.
पायरा कोणाबर आहे?
पायरा ती रोहन अडकीन केलाय.
त्याने गेलाय का?
हा, सुट्टी मेकर.
सुट्टी मेकर त्याने गेलाय का?
हो.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
रोहित संभाजी नलगे.
बैलाचं नाव काय?
बजरंग.
पायरा कोणाबर?
पैरा बलमा संघ.
सातारचा बोल?
नाही नाही, मुंबईचा.
मुंबईचा बोल.
मुंबई बिनजोडचा बलमा.
किती वेळा मैदानात राहिला?
मैदान बराच वेळा राहिलेला आहे.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
चालेल, धन्यवाद.
हा, नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
रोहित संभाजी नलगे.
गाव कुठलं?
सिद्धटेक.
तालुका?
कर्जत, जिल्हा अहमदनगर.
बैलाचं नाव काय?
पैलवान.
पैलवान.
हा.
पायरा कोणाबर आहे?
वाऱ्या संघ, नाशिक एक्सप्रेस वाऱ्या.
पलीकडचं कोण?
पलीकडला बजरंग आहे.
हा, नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
नाव अक्षय ठोंबरे.
गाव कुठलं?
जांभळवाडी.
जांभूळवाडी.
पुणे.
पुणे.
हा.
बैलाचं नाव काय?
शिट्टी.
पलीकडचं?
हा सुंदर, मुळशीच आहे किस. हा.
त्याचा पायरा कोणाबर?
ह्याचा पायरा नाही माहिती आपल्याला. मित्र आहे आपल्या इथला साताऱ्यातला, त्यांनी नियोजन केलेलं आहे. हा, ह्याला कुमटेचा राजा आहे.
कुमठ्याचा राजा.
हम्म.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
सिद्धिविनायक ग्रुप होळी, जगदीश बापू शिंदे होळी देवाची आणि ओमकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन 2211 सुद्धा पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो.
हा, नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
प्रथमेश.
संपूर्ण नाव?
प्रथमेश महावीर श्री श्रीमान.
गाव कुठलं?
उमरड, पंढरपूर.
पंढरपूर. बैलाचं नाव काय?
सुदाम.
पहिला कुणाबरोबर?
वजीर.
त्याच्या अगोदर फायनल घेतलं?
फायनल 40 फायनल आहेत पहिला. हा.
शुभेच्छा आमच्या.
हा, इथं पण मागच्या टायमिंगला नंबर केला त्याच मैदानात.
पेडगाव.
हा.
शुभेच्छा आमच्या.
बर.
नमस्कार.
हा, नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अक्षय एकनाथ गुळवे.
गाव कुठलं?
संगमनेर सायखिंडी.
तालुका?
संगमनेर.
संगमनेर.
हा.
बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव साई आहे.
साई.
हा.
बैला कुणाबरोबर?
आपला हे कर्जत जामखेड. हा, नगरसेवक. हा.
शुभेच्छा आमच्या.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
नितीन देवकते.
गाव कुठलं?
मदनवाडी भिगवण.
तालुका?
इंदापूर.
इंदापूर.
हा.
बैलाचं नाव काय? नेताजी.
नेताजी.
पैरा कोणाबरोबर?
पैरा इथलाच बैल आहे, पेडगावचा.
पेडगावचं. हे अगोदर किती वेळा मैदानात राहिलं?
2-3 वेळा.
राहिलाय का?
आदत आहे.
आता ते शुभेच्छा आमच्यातर्फे.
हो.
नमस्कार, बोला.
नाव काय तुमचं?
माझं नाव प्रसाद जाधव.
गाव कुठलं?
जाधववाडी.
तालुका?
कोरेगाव.
कोरेगाव. बैलाचं नाव काय? बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव सोन्या.
सोन्या. पायरा कोणाबरोबर?
बैरा हे कोरेगावच्या बैलासोबत.
कोरेगावचाच बैल आहे तुमच्या गावातच?
होय.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
तौसिफ इनामदार.
गाव कुठलं?
मुळशी. हो. ह्याचं नाव गण्या आहे, त्याचं नाव सोन्या आहे आणि त्याचं नाव उस्मान आहे.
घरची जोड आहे का?
हे मावस भावाकडे असतात बैल कोल्हापूरला इकडं, आणि तो मुळशीला असतो. हो.
यांचा पायरा कोणाबरोबर?
ही घरची गाडी आहे आणि ह्याला प्रवीण कदमचा साप आहे लक्षातला. लक्ष नाही का साप मधला तो लक्ष. हो.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
नमस्कार मित्रा.
नमस्कार.
नाव काय तुझं?
अर्पित रमण देशमुख.
गाव कुठलं?
सुधागड पाली.
तालुका?
सुधागड.
तालुका कुठला?
सुधागड.
सुधागड होय. बैलाचं नाव काय?
शिवा.
शोभा. पहिला कोणाबरोबर आहे?
तो राणा.
तुझं नाव काय?
राणा.
राणा. घरची जोड आहे का?
हो.
शुभेच्छा आमच्या.
Thank you.
ये पुढे चल, सोड सोड, ये ये चल. नमस्कार.
नाव काय तुझं?
शंतनू गोळे.
गाव कुठलं?
मुळशी, पिरंगुट. पिरंगुट.
बैलाचं नाव काय?
विराट 41 41.
पहिला कोणाबरोबर?
पप्पू पाटील कळसचा बालमा आहे.
याच्या अगोदर किती वेळा मैदानात?
आत्ता बैल चालू केला आपण इकडे मैदानाला पळावा 1-2 महिने आले. हो.
बैलाचं नाव?
नाही, मैदानात पळवलाय बैल, पण आता 2 महिने चालू केला बैल पळवायला, नाही तर सेकंड काटा पळतो आपण तिकडे. हा, ह्या मैदानात पहिलीच वेळ आहे. चांगले नामवंत मैदान आहे म्हणून चालू आहे.
शुभेच्छा आमच्या.
हा.
शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करणारा, आजच्या मैदानाचं हुकमी एक्का म्हटलं तरी काही हरकत नाही असा आपल्या सर्वांचा लाडका, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत सप्त हिंद केसरी बकासूरसुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो.